श्री स्वामी समर्थ. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टीप नंबर एक, कोथिंबीर श्वासासंबंधी रोगांना दूर करण्यासाठी खूपच फायदेशीर असते. खोकला, दमा किंवा श्वास घेण्यास त्रास होत असल्यास कोथिंबीर आणि मिश्री समान प्रमाणात मिसळून बारीक करा. हे मिश्रण एक चमचा भाताच्या पाण्यात मिसळून रुग्णाला पाजा. काही दिवस नियमितपणे असे केल्याने आराम मिळेल. टीप नंबर दोन, अनेकांना भाजीमध्ये वांगी खायला आवडतात. तसेच वांगी कुठल्याही ऋतूत अगदी स्वस्त दरात उपलब्ध असतात. हिवाळ्यात वांग्याची भाजी किंवा भरीत खाण्याचे अनेक फायदे सांगितले देखील जातात. थंडीच्या दिवसात याचा वापर केल्यास वजन कमी होण्यास देखील मदत होते. यासोबतच रक्तातील साखर आणि हृदयविकारावरही नियंत्रणात राहतात. इतके फायदे असूनही वांग्याचे सेवन प्रत्येकासाठीच फायदेशीर नाही. टीप नंबर तीन, आयुर्वेदानुसार हे पाच आजार ज्यांना आहेत त्या रुग्णांनी चुकूनही वांग्याचे सेवन अजिबात करू नये, अन्यथा त्यांची प्रकृती बिघडायला वेळ लागणार नाही. चला तर मग जाणून घेऊया कोणते आहेत ते पाच आजार, या लोकांनी वांग्याचे सेवन करू नये. टीप नंबर चार, ज्या लोकांच्या शरीरात लोहाची कमतरता आहे त्यांच्यासाठी वांगे खाणे देखील हानिकारक असू शकते. याच्या सेवनाने शरीरात लोहाची कमतरता वाढते. यामुळे समस्या कमी होण्याऐवजी ती वाढत असते. टीप नंबर पाच, कोणत्याही प्रकारची ॲलर्जी असलेल्या व्यक्तीने वांगी खाणे टाळावे. वांग्यामध्ये असे अनेक घटक असतात जे ॲलर्जीची समस्या आणखीनच वाढवतात. अशा स्थितीत त्वचा किंवा इतर प्रकारची ॲलर्जी असलेल्या रुग्णांनी वांगी खाल्ल्यास त्यांच्या समस्या अधिक प्रमाणात वाढू शकतात. टीप नंबर सहा, ज्या लोकांचे पोट अनेकदा खराब असते किंवा ज्यांना गॅस ॲसिडिटीची समस्या असते त्यांनी वांगी खाऊच नयेत. त्याचा दुष्परिणाम तुम्हाला होऊ शकतो. असे केल्याने त्यांच्या पोटाचा त्रास वाढू शकतो आणि त्यांना रुग्णालयात दाखल करावे लागू शकते.
टीप नंबर सात, डोळे जळणाऱ्या लोकांसाठी वांग्याची भाजी किंवा वांग्याचं भरीत खाणे हानिकारक मानले जाते. त्यामुळे त्यांच्या डोळ्यात वेदना, सूज आणि जळजळ होण्याची समस्या वाढू शकते. काही वेळा डोळ्याची दृष्टीही कमी होऊ लागते. त्यामुळे तुम्ही वांग्याचा वापर टाळलाच पाहिजे. टीप नंबर आठ, ज्या लोकांना पोटात खड्याची समस्या आहे त्यांनी चुकूनही वांग्याचे सेवन करू नये. याचे कारण म्हणजे वांग्यात ऑक्सलेट नावाचे तत्व आढळून येते. त्यामुळे स्टोनची समस्या आणखी वाढते. त्यामुळे अशा लोकांनी ते अजिबात सोडले तर बरेच होईल. टीप नंबर नऊ, स्तनावरील अतिरिक्त चरबी कमी करण्यासाठी भिजवलेल्या मेथीच्या दाण्याचे सेवन केले जाऊ शकते. यासाठी एक चमचा मेथी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवा. भिजवलेले मेथीदाणे सकाळी चावून खा. तुम्हाला हवे असल्यास मेथीचे पाणीही तुम्ही पिऊ शकता. टीप नंबर दहा, अंडे खाल्ल्याने रक्तदाब वाढण्यापूर्वीच नियंत्रणात राहतो, स्मरणशक्ती वाढते, मानसिक संतुलन टिकून राहते. तसेच हा व्हिटॅमिन डीचा नैसर्गिक स्रोत आहे. अंड्यामध्ये अँटीऑक्सिडंट हा गुणधर्म असल्याने हृदयविकार आणि कॅन्सरचा धोका टाळण्यास मदत होते. शरीराच्या आरोग्याप्रमाणेच केसांच्या आरोग्यासाठीही अंडे लाभदायक आहेत. टीप नंबर अकरा, अंडी खाल्ल्याने तृप्तता वाढते, ज्यामुळे जास्त प्रमाणात अन्न खाण्याची इच्छा कमी होते आणि वजन व्यवस्थापनास मदत होते. टीप नंबर बारा, व्हिटॅमिन ए आणि बी अंड्यामध्ये असतात, जे त्वचेसाठी आवश्यक आहेत आणि त्वचेला निरोगी देखील ठेवतात. टीप नंबर तेरा, अंडी उकडून खाल्ल्याने आपल्या डोळ्यांनाही फायदा होतो. अंड्यामध्ये आढळून येणाऱ्या पोषक घटकामुळे डोळ्यांशी संबंधित असलेल्या समस्या टाळण्यास मदत होते. त्यामुळे डोळ्यांची समस्या असणाऱ्यांनी आहारात अंड्यांचा जरूर समावेश करावा. अत्यंत फायद्याची व महत्त्वाची टीप नंबर चौदा, जांभूळ हा मधुमेहावरील नैसर्गिक उपाय आहे, यात काही शंकाच नाही. परंतु त्याच्या बियांचे देखील अनेक आरोग्यदायी फायदे आहेत.
जांभळाच्या बियामध्ये अनेक हेल्दी कंपाऊंड्स असतात. मधुमेह नियंत्रित ठेवण्याबरोबरच शरीरातून हानिकारक केमिकल्स बाहेर टाकण्यास जांभळाच्या बियांचा उपयोग होतो. चला तर मग जांभूळ खाऊन बिया फेकून देण्यापूर्वी त्याचे आरोग्यदायी फायदे जाणून घेऊयात. टीप नंबर पंधरा, जांभळामध्ये अँटी डायबेटिक गुणधर्म असतात. त्यात असलेल्या अल्कलॉइड्स केमिकलमुळे स्टार्चचे साखरेत रूपांतर होण्यास आळा बसतो आणि म्हणूनच रक्तातील ग्लुकोजचे प्रमाण नियंत्रित राखले जाते. जांभळाच्या बिया सुकवून त्याची पावडर करा आणि दिवसातून तीनदा खा. मधुमेहावर हा अत्यंत चांगला उपाय आहे. दूध किंवा पाण्यासोबत ही पावडर सकाळी रिकाम्या पोटी घ्या. यामुळे देखील मधुमेह नियंत्रित राहील. हा उपाय पारंपरिक असून अतिशय परिणामकारक आहे. त्यामुळे मधुमेहाचा शरीरावर होणारा दुष्परिणाम कमी होतो. टीप नंबर सोळा, मधुमेहासोबतच रक्तदाबाचा त्रास कमी करण्यास जांभूळ फायदेशीर आहे. एका अभ्यासानुसार जांभळाच्या बियांचा रस किंवा अर्क नियमित घेतल्यास रक्तदाब चौतीस पॉईंट सहा टक्क्यांनी कमी होतो. त्यात असलेले अँटीऑक्सिडंटमध्ये रक्तदाबविरोधी गुणधर्म असतात. निरोगी शरीरासाठी व तुमचे लाखो रुपये वाचवण्यासाठी महत्त्वाची टीप नंबर सतरा, दारूच्या व्यसनापासून मुक्त होण्यासाठी खजुराचा वापर करू शकता. दारूचे व्यसन सोडवण्यासाठी खजुराचे पाणी पिण्याची शिफारस केली जाते. यासाठी खजूर किसून पाण्यात मिसळा आणि हे पाणी दिवसातून दोन ते तीन वेळा प्या. टीप नंबर अठरा, चांदीचे दागिने वापरण्याचीही बऱ्याच जणांना आवड असते. चांदीची चेन, पेंडेंट, पैंजण आणि कानातल्यांचीही बरीच डिझाईन असतात. ते दिसतातही सुरेख. पण त्यांचा एक प्रॉब्लेम म्हणजे चांदी लगेच काळी पडते. त्यामुळे कधी ते पाहून असं वाटतं की हे दागिने किती जुने आहेत. चांदीचा हवेशी संपर्क आला की ती लगेच काळी पडते, पण ते सहज साफही करता येतात. चांदीचे दागिने साफ कसे करावेत, त्याची चमक लगेच कशी परत मिळवावी यासाठी पुढील टीप बघूया. टीप नंबर एकोणीस, चांदीच्या दागिन्यावरील काळेपणा दूर करण्यासाठी लिंबाचा रस आणि मीठ लावू शकता. एका भांड्यात मीठ घ्या, त्यात लिंबाचा रस पिळून चांगले मिसळा. आता मीठ लिंबाच्या रसाची पेस्ट चांदीच्या दागिन्यावरती लावा आणि दहा ते पंधरा मिनिटे ठेवून द्या. नंतर दागिने कोमट पाण्याने स्वच्छ धुवा. त्यानंतर दागिने कोरड्या कपड्याने पुसून पाणी टिपून घ्या. चमक परत येऊन दागिने वापरायला सुंदर आणि चमकदार होतील. निरोगी शरीर राहण्यासाठी व तुमचे लाखो किंवा हजारो रुपये वाचवण्यासाठी अतिशय उपयुक्त व अतिशय महत्त्वाच्या किचन टिप किंवा kitchentricks आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीसोबत नक्की शेअर करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.